धुळे शहरासह जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन चांगलंच विस्कळीत झालंय. शहरापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या चितोड गावात पुराचं पाणी घरात घुसल्यानं नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. लाखो रुपयांच्या मनपाचा सगळा कर भरूनही कोणत्याही प्रकारच्या सुविधा मिळत नसल्यानं लोकप्रतिनिधींसह महापालिकेला तक्रार करूनही समस्या सुटत नसल्यानं विकास काम करत असताना दलित आणि आदिवासी वस्तींकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करत आम्हाला थेट पाकिस्तानातच पाठवा असं म्हणत चितोडचे नागरिक चांगले संतप्त झाले.
जीवन वाघ खालच्या गावात राहतो आम्ही चितोडात, पण आमच्याकडे कोणीच बघत नाही. कोण नगरसेवक आहे, कोण सरपंच आहे, आम्हाला काहीच माहिती राहत नाही. नाल्या नाही तर बाईंना संडासाला जागा नाही, कशा जाता काय जाता. एवढे वीस पंचवीस वर्षापासून आम्हाला म्हणजे काही सुविधा नाही. जे येतात ते सारखेच राहतात, मतदान पुरतंच येतात आणि काहीच नाही करत नाही. गलींची सोय म्हणजे इथं खालच्या गाव कोणाच्या ध्यानातच बसत नाही बा अशी. मग आम्ही पाकिस्तान राहतो का भारतात राहतो तेच कळत नाही आम्हाला. कुठं जायचं कुठं नाही जायचं, आमची मांग मागणी म्हणजे कोणीच करत नाही. का आमच्याकडे का बघत नाही? आम्ही मतदान देत नाही का? घरपट्ट्या आमच्या अठरा हजार वीस हजार येतात, कोणाकडे जायचं आम्ही?
पासून आलेलो आहे नांदायला. ते जे म्हणजे जे आधी होतं ते जे बुवा. आता आमच्या मुली मोठ्या झाल्या, शौचालय नाही, रोड नाही, घंटा गाड्या नाही, आम्हाला कुठल्या सुविधा नाही आहेत ना. आम्हाला ते पाहिजे, सर्व सुविधा पाहिजे आम्हाला. या आम्हाला आता यायला पंचवीस सव्वीस वर्ष झाले लग्न झालं तेव्हापासून ते जे ना.
तुम्ही महापालिकेच्या सर्व पालिकेला तक्रार केल्या होत्या का?
हा, अशा घनशा वेळा केल्या तक्रारी, कोणी बघत नाही काय आमच्याकडे.
का आम्ही पाकिस्तानमध्ये राहतो का भारतात राहतो, पण आम्हाला नोटीस येते ती महाराष्ट्र सरकार आणि धुळेची धुळे महानगरपालिकाची येते. कुठल्याही प्रकारचं इथं सुविधा नाही आहे. लेडीज संडासला जातात, लाज वाटतं माणसांना की बाया कुठं बसल्या. आखरी शेवट परिस्थिती अशी आहे की माणसाला मान खालून निघून जावं लागतं. आणि असा प्रश्न आहे की लेडीज तिकडे संडासला जातात, वरून लोक बघतात. तर मग आता नेमकं झगडे करायचे का काय करायचे? बीजेपी सरकार फक्त थापा मारायच्या गोष्टी करतं. कुठल्याही प्रकारचं काहीच आमच्या आदिवासी समाज, दलित समाज कुठलीही प्रकारची प्रगती झालेली नाही. तर लेडीज तुम्ही पाहू शकतात की लेडीज स्वतःच बोलतील काय परिस्थिती आहे.
काय तुमची मागणी?
की आम्हाला कुठल्याही प्रकारचं हे नाही झालेलं आहे. गटारी आता चितोडगावात अंडरग्राऊंड गटारी पुऱ्या भारत सरकारात चालू आहे, पण आमचा एरिया सोडून दिला, कारण की आमचा एरिया पाकिस्तानमध्ये लागतो का महाराष्ट्रात लागतो तो समजायला मार्ग नाही आहे. कुठल्याही प्रकारचा हे नाही आहे. टॅक्स भरतात, सर्व गोष्ट आहे, सर्वांचा टॅक्स भरला जातो. टॅक्स भरायच्या टायमाला आमका धमकी देतात, तर घर हे होईल ते होईल, नोटीस भरा, सर्व नोटीस भरून मोकळे होतात, पण सुविधा कुठल्याही गोष्टीची नाही.
खालच्या गावात कोणाच्या ध्यानात नाही.
थांबा थांबा.
जाऊन पाच सहा वर्ष झाले, आजपर्यंत कुठलेही काम झालेले नाही खालच्या गावात. फक्त दोन एरिया आदिवासी आणि दलित समाजाच्या. तर तुम्ही पाहू शकता की एरिया एरियांमध्ये कुठल्याही प्रकारचं काहीच कुठलंच काहीच नाही प्रकार. आता अंडरग्राऊंड गटारीचे कामं झालेले आहेत, फक्त तिकडचे तिकडं करून ते मोकळे झाले आहेत आणि इकडं बघायला तयार नाहीत.
चा संडास पाहिजे, नालींची सोय पाहिजे. सरकार एवढं करतो, आम्ही डोळ्याने बघतो, छोट्या मोठ्या टिब्यात आमच्याकडे आम्ही बघतो ना, पण आमच्या खालच्या गावात काही सुविधा नाही आहे. म्हणजे आम्ही जय भीमवाले काही कोणाच्या ध्यानातच बसत नाही का? आणि जेव्हा जय भीमवाले आम्ही रस्त्यावर उतरू, जय भीम जय महाराष्ट्र, मग आम्ही दाखवून देऊ जे आम्हाला दाखवायचं ते.
किती वर्षापर्यंत?
आम्हाला पाच वर्षापासून काहीच नाही.
पाच वर्षापासून नाही
तसं तर आम्हाला कधीच नाही. ग्रामपंचायत होती तसं, आता समाज कल्याण झालं तसं, आम्हाला सुविधा कोणतीच नाहीये.
न महानगरपालिका झालं तसं म्हणजे वर्षानुवर्ष सैन करावं लागतं.
त्यांनी स्थानिक नगरसेवकांसह मनपा प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. धुळ्यातील चितोड गावात असलेल्या दलित आणि आदिवासी वस्तींमध्ये मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी घरात घुसल्यानं नुकसान झालंय. या भागात शौचालय, गटारी, रस्तेच नसल्यानं मोठ्या प्रमाणात समस्यांचा महापूर आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या भागातील नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. स्थानिक नगरसेवकांसह महापालिकेनं चितोड गावात सगळीकडे कामं केली, मग आमच्याच भागात कामं का केली नाही? विकास काम करताना दलित आणि आदिवासी वस्त्यांना का दुर्लक्षित केलं गेलं? दरवर्षी मोठ्या प्रमाणात मनपाचा सर्व प्रमाणाचा कर भरत असल्याच्या पावत्या दाखवत नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. लाखो रुपयांचा कर भरूनही आणि स्थानिक नगरसेवकांसह मनपा प्रशासनाला वेळोवेळी निवेदन आणि तक्रारी करूनही सुविधा मिळत नसल्यानं आणि आमच्या समस्या कुणी सोडवत नसल्यानं आम्हाला पाकिस्तानात पाठवा असं आक्रमक पावित्रा चितोड गावातील नागरिकांनी घेत लोकप्रतिनिधींसह मनपा प्रशासनाला विरोधात चांगला संताप व्यक्त केलाय. Bureau report, Lumbini news, Chitod.